चिऊ काय करतोय आपण?
लाडू.
चिऊने मला शिकवल्यात बरं का लाडू. तू शिकवलं ना? चिऊने सांगितलं आमची मम्मी अशी करते, गरा भाजती आणि पाक करून टाकते. मग मी केलाय का पाक? काय हे?
पापड.
<laughs>
साखर आहे, साखर.
अगं बाळ, बेसनचे लाडू असतात ना, त्याला मम्मी पाक करून टाकते आणि रव्याचे लाडू आहेत ना त्याला पिठी साखर करून टाकतात. मी केलता मगाशी त्यांना फोन, त्यांनी सांगितलं. तर आमचं चाललं दोन किलोचा लाडू, एक किलो साखर, पाऊण किलो आणि एक किलो रवा. त्यांनीच प्रमाण सांगितले, त्यांनीच सांगितले कसं करायचं. आणि आईने येऊन डबा भरून तूप टाकून गेल्यात त्याच्यात. म्हणलं चांगलं भाजल्यावर चांगलं लागतात छान असं. तर तीन वाजल्यात आता. म्हणलं आपण तर पण काहीतरी करावा, बिझनेस म्हणून नाही करत आहे आम्ही, पण खायला करतोय चिवला. आणि एक आठ आठ पंधरा दिवसांनी अनुष्का, ज्ञानेश्वरी बाळ सगळे येणार ना, मग त्यांना पण खायला अजून नंतर न करायला. पण आता चिवासाठी होय आजी, चिवासाठी पण आणि काय काम पण नाही बसून बसून पण, त्याच्यामुळे चालल्यात रव्याचं लाडू.
हम्म.
अजून आम्हाला शंकरपाळ्या पण करायच्या ते, ती आता उद्या किंवा परवा.
काय खात्यात?
रवा, रव्याचं लाडू, रव्याचं.
कपडे बघून घे, नसले बघितले तर. आव पूजा, पोरीचे कपडे बघ.
खिळती होती मळावल्यात खिळती, आता काय करायचं मग?
पाणी घ्यायचे.
तर लाल असं तूप टाकून रवा छान असा भाजायचा
पाणी खेळत होते.
आणि मग नंतर ना आधीच पिठी साखर करून ठेवायला सांगितले आईने. आणि ह्याच्यात रवा सगळा काढल्यावर पिठी साखर व्यवस्थित मिक्स करून दूध दुधाचा शितोडा मारून मारून छान असे लाडू बांधायचे. लाडू बांधलेला व्हिडिओ येईनच तुम्हाला. ही चालत कामावरती, त्याच्यामुळं आता म्हणलं मागच्या कॅमेऱ्याने थोडासा व्हिडिओ काढा. आणि मग नंतर ना आणि ती विलायची सोल सुलती या विलायची सुलती ना, खाली हाणायची विलायची, मग होती सोलायला. खाली हाणायची कळली का तुला? हो का? मग आणि मग सोलायची, सोल विलायची टाकायची मस्त. आता ड्रायफ्रूट काजू बदाम तर नाही आहेत, पण एवढंच टाकू. आणि बाय सगळ्यांना. तर चला, झाले चिवसाठी लाडू तयार. चिवला मला तर नाहीत आवडत, पण आप्पांसाठी केलं तयार आणि आम्ही पण खाणार आहे. मस्त असे बांधायचे चाललेत. साखर मिक्स केली, विलायची मिक्स केली आणि आता थोडा दुधाचा शितोडा मारून मारून बांधायचं छान व्यवस्थित. तर आपण पण म्हणलं घरी काहीतरी करावं, विकायसाठी तर नाही पण खाण्यासाठी आपलं आवड म्हणून. आप्पांना आमच्या आवडतं, मला पण आवडतं, ह्यांना पण आवडतं. आईला नाही एवढं आवड, आईला तिखट लागतं झणझणीत. तर असं दा कसे झालेत लाडू सांगा. आणि लय भाजले, त्याच्यामुळे तुम्ही म्हणता लाल लाल लय भाजले. आणि तूप पण जास्त टाकले भरपूर, असं गोड छान. तर बाय सगळ्यांना.